वा छान. <laughs> तीव्रतेच्या लाटेबरोबर आलेला तीव्र मासा
आपल्याला डोक्यावर चढवायचं का खाली उतरवायचं हा अधिकार त्यांच्याकडे आहे.
पण मिळणार, सापडणार इकडेच. ही सागरच्या कामाची नाहीये, माझ्याच कामाची आहे.
खालनं कैचीने कट करायचे, काय त्याचे ते हे झाले, धागे तयार झाले, बरोबर.
हा धागे. हा हा खूप दिवसांनी समुद्रावर.
आणि ती केस विंचरायची फणी असते ना बारीक,
हा आणि सागर शेठची भेट आहे ना बरेच दिवस झाली नाही. मागे गेलेलो गजबादेवीला, पण तिथे सागर शेठची भेट झाली नाही. आणि आज बऱ्याच दिवसांनी सागर शेठ.
मासेच नव्हते, त्याच्यामुळे कुठे गेलोच नाही.
हा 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 वादळी.
वादळी वातावरण ना सगळं, त्याच्यामुळे मासे नाही.
ओके.
आता पण सकाळी मी नसतावर न पागून आलो, सकाळीच जाऊन एक मासा नाही.
हा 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 ओके. हा हा हा. आणि सागर शेठ एक जरा प्रॉब्लेम वाटला मला. अरे कमेंट काय येतात त्या बघ ना, काहीतरी काहीतरीच कमेंट करतायत. अरे आपण मेहनत करतो, मी गावातलं लाईफ खरंच जगतोय आता. म्हणजे एक रिअलिटी मनापासून सांगायचं ना तर मला कुठलाही हे नाही, नाव माझं व्हायला पाहिजे किंवा प्रतिष्ठा वगैरे काही गरज नाही. एक मला आवड आहे व्हिडिओची म्हणून करतोय. काही कमेंट करतात. त्या टू व्हीलरवर प्रवास आहे ना, त्या दिवशी आपण कसा गेला, तू नव्हता ना, सॉरी किरण होता, किरण.
किरण होता.
ओके. त्यावेळेला ना अक्षरशः पाऊस होता आणि वॉटरप्रूफ केस नव्हती माझ्याकडे, म्हणजे शॉर्ट सीन दाखवले, कुठली तरी कमेंट त्याच्यावर आली आहे. अरे विचित्र कमेंट करतात अक्षरशः, काय बोलावं.
प्रेक्षक आहेत ते, त्यांना काय बोलणार, तेच आपल्याला.
<laughs> त्याला मला हास्य यात्रेचा सीन आठवला तो. ठीक आहे, सीन बघा तुम्ही, तोपर्यंत आम्ही प्रवास करतो गजबा देवीचा.
यांना कसं स्वीकारायचं या प्रेक्षकांना?
पशा, अरे आपण कोणतं नाही स्वीकारणार रे इकडे. अरे तेच आपल्याला डोक्यावर घेतात आणि धाडकन आपटतात सुद्धा तेच, कळलं का? त्यांना अधिकार आहे आपल्याला डोक्यावर चढवायचं का खाली उतरवायचं हा अधिकार त्यांच्याकडे आहे. मला काय वाटतं ना पशा, आपण आपलं काम करत राहायचं रे. प्रेक्षकांनी फार स्तुती केली की हुरळून जायचं नाही आणि टीका केली की ढासळून जायचं नाही.
वा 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 वा.
मला वाटतं ना स्वीकारतात ते प्रेक्षक, आपण कोणता ना स्वीकारणार आहे रे?
आणि बऱ्याच दिवसांनी गजबा देवीला आलो, असं वाटतं भरपूर एक महिन्याने आल्यासारखं वाटतंय. आणि कमेंट बद्दल बोलायचं ना तर पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह या चालायचंच. आता पॉझिटिव्ह कमेंट काय, काही जण अपडेटसाठी माझा व्हिडिओ बघतात, चांगली आहे ती पण गोष्ट चांगली आहे, गावी काय चाललंय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे रिलॅक्सेशन. जेव्हा कामावरून थकून बघून येतो ना माणूस, तेव्हा असं निसर्गाच्या सानिध्यात गेलं, समुद्र लाईव्ह, आपल्या गावचं वातावरण जर बघितलं तर कुठेतरी त्यांचा थकवा दूर होतो. अशा कमेंट वेगवेगळ्या येतात. त्यात निगेटिव्ह कमेंट म्हटलात ना, काही नाही करू शकत त्याला, ज्यांची त्यांची इच्छा. आणि माझं रिलॅक्सेशन म्हटलं ना तर ह्या स्पॉटवर आल्यावर एकदम रिलॅक्स वाटतं. मी कोळामध्ये आलो की थकवा दूर होतो. या आपल्या निवासस्थानावर बसूया. आणि पाणी कमी आहे ना, ओटी आहे, त्याच्यामुळे निवासस्थानावर रिलॅक्समध्ये बसलोय. सागर शेठ थोडा आराम करतायत कारण पाणी नाहीये, पाणी खूप कमी आहे. पुढे जायला पाहिजे तिकडे, पुढच्या साईडला गेलं ना तर मासे असणार, रिस्क आहे थोडंसं. खासकळगे माहिती पाहिजे तिथले. तिकडे त्यांनी शेंडी फेकली, बघूया, बरीच लांब गेली. हा हा मासे पडलेत मला वाटतं. जाबळीत पण त्यांच्या ऑलरेडी 2 मासे आहेत, 2 नाही 4 आहेत.
खडकात बघायचं म्हणजे टेक्निक आहे ना, तर मग झाबळी अडकणार. काय नाही, रिकामी आली. मासेमारी करायची इच्छा ना मला पण होते कधी कधी, पण काय विषय होतो माहिती आहे, एक प्रॉपर व्हिडिओ शूट करणं सगळ्यांना जमत नाही ते. आणि असं नाही गर्व नाही करत आहे, पण कधी कधी फुटेज जाऊ शकतात. आपल्याला वाटतं हा सीन शूट व्हायला पाहिजे, पण त्याची जबाबदारी असते, रिस्पॉन्सिबिलिटी असते ना, जे डिस्प्लेवर पण लक्ष ठेवून राहायला लागतं शूट होतंय की नाही, नाहीतर एखादा चांगला कंटेंट मिस होणार. पण कालच्या दिवसाला ना मी स्वतः मासेमारी करत होतो आणि आपला प्रशांत आहे ना मुणगेकर, मस्त व्हिडिओ शूट केला त्याने, खरंच छान केला. कालच्या दिवशी कॅमेऱ्याचं काय झालं, त्याचा डिस्प्ले दिसत नव्हता, डिस्प्लेवर काहीच दिसत नव्हता, कनेक्टरचा प्रॉब्लेम झालेला आणि त्याने अंदाजाने शूट केला, बीपवर शूट केला. सिंगल बीपला कॅमेरा ऑन होतो, डबल बीपला बंद होतो व्हिडिओ. तर ते त्यांनी लक्षात ठेवलं आणि बरोबर प्रॉपर अँगल सेट केला आणि शूट केला. सो चांगलं आहे, व्हिडिओ शूट पण एक कला आहे, ती पण सगळ्यांनी शिकली पाहिजे सोशल मीडियाच्या युगामध्ये. आणि तिकडे सागर शेटने मुहूर्त केला, पण आज पाणी खूप कमी आहे ना, त्यामुळे इकडे मुहूर्त करायला लागला, नाहीतर आमचा मुहूर्त त्या स्पॉटला असतो. रिकामी आली, रिकामा मुहूर्त नेहमीप्रमाणे. या आता वेट करूया. आणि मला एक गोष्ट शोधायची आहे, शोध मोहीम चालली आहे माझी. नाही आहे इथे, नाही आहे. चला पुढे बघूया कुठेतरी. सागरने इकडे शेंडी फेकली. आज सेफ आहे एकदम. आणि ह्या वेळेला ना मी जी गोष्ट शोधतो ते इथे असते, पण आता दिसत नाहीये, पण मिळणार, सापडणार इकडेच. ही सागरच्या कामाची नाहीये, माझ्याच कामाची आहे. सागर शेठ काय आहे, अजून फ्रिक्वेन्सी नाही आली आहे? फ्रिक्वेन्सी नाही आहे माशांची ना, बराच वेळ थांबायला लागणार.
थोडं थांबा, पाणी भरलं नाही ना.
हो हो, आज फर्स्ट टाइम जवळून बघितला, जवळून शूट केलाय. मासे मासे आले नाहीत.
असेल ना आधी.
आले नाहीत अजून. आज रविवार आहे ना, <laughs> फिरायला गेले, फिरायला येतील येतील, थोड्या वेळाने येतील.
ते फिरत असणार.
रविवारची सुट्टी एन्जॉय करतायत.
ही लाट जरा तीव्रतेची आहे, जास्त पाणी होतं थोडंसं. आला काहीतरी. चला, वा छान. <laughs> तीव्रतेच्या लाटेबरोबर आलेला तीव्र मासा. <laughs> तीव्रता होती, तीव्रता लाटेत. काय असेल? पिवळी शेपटी आहे, साईज <laughs> एकच आहे.
बाहेरच पडलाय तो.
हा, याकच याकच. तीव्रतेच्या लाटेबरोबर आलेला तीव्र मासा.
पिळवस.
पिळवस.
पिशवी कुठे आपली?
अरे पिशवी,
चला, मी आणतो. त्याच्यावर लक्ष ठेव.
त्याच्यावर लक्ष ठेवूया आपण. I am watchman. बघूया. असं अडकलाय, सोडूया त्याला. जाऊ शकतो. मोठे कवळे आहेत, कवळे मोठे मोठे आहेत. आणि सागर आहे ना, सागरला नॉनव्हेजचे मासे पसंत आहेत ना. हा, जे नॉनव्हेज खातात. आणि मी सध्या व्हेजच्या माशाच्या शोधात आहे, त्याच्यामुळे मला लागणार ते sheval. पण इथे थोडंसं कमी छोटे आहेत, म्हणजे लांब धागे पाहिजेत त्याला.
हे बघ.
हा, अरे सागर एक मिनिट, जाळं आहे, नेट आहे, नेट त्याच्या अंगावर.
हा?
हे बघा, नेट आहे, नेट.
नेट आहे.
खवळं बघा, जाळ्यासारखी आहेत. वा, <laughs> त्याचं नेट बघून नेटचा शोध लागला.
हे नेट बघूनच नेटचा शोध लागला वाटतं ना.
वा, चांगली संकल्पना आहे. बघूया sheval लांब धाग्यांचा पाहिजे, म्हणजे व्यवस्थित बांधता येतं. हे नाही आहे, अजून मोठं व्हायला पाहिजे. चला शोधूया कुठे मिळाला तर बघू. हा, इकडे जरा वेगळ्या कलर मध्ये दिसतंय, धागे धागे आहेत. निसर्ग देतो, निसर्ग, त्याचा वापर करता यायला पाहिजे, पण त्याच्यामुळे निसर्गाची, पर्यावरणाची हानी होता कामा नये, याकडे लक्ष ठेवायचं. चांगलं आहे, ओके. धागे आहेत त्याला चांगल्यापैकी आणि माझ्या कामाचं आहे. तर थोडा वेळ बघूया, ब्रेक झाला ना तर कलेक्ट करतो. मग उद्याच्या दिवशी बहुतेक एक ब्रह्मास्त्र काढलंय. लास्ट एका व्हिडिओत ना, बांदोशीच्या व्हिडिओत आपला चिन्मय होता, चिन्मय गावकर, त्यांनी काहीतरी ब्रह्मास्त्र बनवलेला. मी पण एक प्रयत्न करतोय माझ्या तरीने, माझ्या परीने एक ब्रह्मास्त्र बनवायचा. हा, आता पाण्याचा जरा फोर्स वाढायला लागला, पाणी वाढतंय, म्हणजे मला सुरक्षित जागी राहायचं आता.
इथे राहणं धोकादायक आहे, कारण लाट मागवून मारून आहे ना जास्त प्रमाणात येते. चला वर जाऊया अजून. आपली सुरक्षा आपण करायची, दुसऱ्यावर विसंबून राहायचं नाही. सागर गेला म्हणून मी तिकडे जायचा प्रयत्न करणार नाही नक्कीच. अपघात त्यांनीच होतात. कोणतरी माणूस दिसतो त्याच्यासाठी जातात तिकडे, त्यांना आम्ही पण जातो, तो पण माणूस आहे ना, पण तसं नसतं, त्यांना माहिती असते त्याची प्रॉपर. का तीव्र लाटेची वाट बघत होता, तेवढीशी नाही आहे. आणि थोडा वेळ थांबायला लागेल, पण मला इकडे सापडला तो खजाना. आणि सागर शेठ, खजाना इकडेच होता सुरुवातीला, लक्षच नाही माझं. चला लुटूया खजाना, लुटूया, पण अतिशय लूट नाही करायची ना.
होय. हो, तेवढं काढ.
हा, पाहिजे तेवढाच घ्यायचा. चला काढूया आता, बऱ्यापैकी आहे. चला मी काढतो तोपर्यंत. कलेक्ट केलं, एवढं केलं. पूर्ण शेवाळ का नाही काढायचं माहिती आहे? वरच्या वरचे धागे उचलायचे. शेवाळाचा फायदा काय असतो माहिती आहे? जे बांधकाम केलेलं आहे ना तिथे, त्याच्यापासून ती लाटांपासून धूप होते, त्याचं कुठे ते संरक्षण करतं असं मला तरी वाटतंय. जास्त नाही काढायचं. जिथे जिथे शेवाळ येतं ना, कमीत कमी तेवढा भाग तरी धूप कमी होते त्याची शेवाळामुळे. आणि इथे पण शेवाळ आहे. शेवाळ म्हणतात ना, आम्ही शेवळ म्हणतो, शेवळ. तोंडात शब्द बसलेत बरेचसे. इथेही आहे, पण बघूया कसलं आहे ते. नाहीये, धाग्यांचं नाहीये. आमच्या तालामध्ये पण येतं शेवाळ, ते पण चालतं, काय प्रॉब्लेम नाही. सागर शेठ मग काय
वारा जायला पाहिजे.
वारा जायला पाहिजे. चला.
भरपूरच लागतोय ना रे.
हा हा हा,
शेंडी उडवायला मिळत नाही, शेंडी अंगावरती येते उडवली.
ओके, वारा जास्त आहे.
आणि पाण्याला करंट आलाय वाऱ्यामुळे, प्रेशर येतोय वाऱ्यामुळे,
हा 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 हा, वाऱ्यामुळे. ओके, एका लेवलने पाणी पाहिजे.
जास्त प्रेशर येतं का मग.
हा हा, चला आता माझं काम पण झालं, सागर शेठचं पण एक टायमाचं निस्ताक झालं आहे ना.
हो ना, हा एकाला द्यायचा आहे.
ओके, Yes, okay.
त्याला सांगितलं होतं ते द्यायचं.
चला मी आता sheval बघूया, दुपार संध्याकाळी जाईन बहुतेक.
हे बघ sheval,
हा sheval भरपूर आहे, पण हे चांगलं आहे, सगळ्यात बेस्ट. धाग्यांचं आहे ना, राहतं बराच वेळ. दोऱ्याने बांधून ठेवायचं घरीला. चला आता घरी बनवली ती दाखवतो तुम्हाला. अजून बनवायची आहे तसा, बघूया संध्याकाळपर्यंत बनवणार आहे.
हे बघ धाग्यांचं, हे बघ हे किती आहे ते बघ इकडे.
हा ओके, चालेल चालेल, छान आहे. असं sheval राहायला पाहिजे.
अरे खाली पाण्यात आता घे हिरव्या, ह्याच्यापेक्षा ना ते खाली आहे ना ग्राउंडला ते.
खाली येते नाही रे बाबा, <laughs> पाण्यात नाही जायचंय मला.
हा खाली आहे. नाही फक्त हात घातलं लांब लांबी रस्ता गेलो.
बघूया, ट्राय करूया.
हा आता कसं
अरे बापरे, पूर्ण झोपायला लागलं.
काय करावं, लांबी धागे लांबीला आहेत ना जास्त.
हा लांबीला आहेत.
हा ते खाली असतं ना, ते धागे लांबीला असतात.
हे बघा <laughs> सागर शेटला बरोबर अनुभव आहे, एक्सपिरियन्स. त्यांना पूर्ण खाली बस आणि मग काढ.
मला वाघ आवडत नाही, नाहीतर मी पण काढली असती.
हा हा हा, सागरला व्हेज मासे आवडत नाही तेवढेसे, sheval खाणारे. जेल सारखं आहे, जेल सारखं.
जेवढं ग्राउंडला बघणार तेवढं लांबीला लागतं.
हा हा हा
वरती असतं ते नवीन असतं.
ओके, जुना sheval आहे, जुना. त्यासाठी ना काहीतरी पाहिजे होतं असं काढायला. बस भरपूर झालं एका दिवसासाठी, खूप झालं. बऱ्यापैकी झालं. सागर शेठ हे बांधल्यावर ना व्यवस्थित राहतं.
हा पण ह्याच्यासाठी काय करायला लागेल माहिती आहे, हिरवी सुताची रिळ असते ना, हिरव्या कलर सुताची आपण जी सुईने सूत होतो म्हणजे शिलाई मशीन वापरतो, ती कुंडी घेऊन यायची आणि त्यांनी ते बांधायचं बारीक सूत.
ओके, हा म्हणजे हा ओके, हा बारीक सूत शिलाईचा.
आणि दुसरे तुला प्रकार पाहिजे ना, sheval जर नाही मिळत असेल तर हे आमची जाळं विणायचे सूत असताना जाळं विणायचं सूत ते 8 नंबर घ्यायचं, 8 नंबर, मग ते जाड येतं भरपूर, ते घ्यायचं आणि त्याचे ना तुकडे करायचे.
ओके, 8 नंबर. हा हा, जाड येतं. ओके,
पहिला तिथे गोल गोल फिरून घ्यायचं, गोल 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 असं फिरवून घ्यायचं, समजलं, सगळं फिरून घेतलं गोल, तर दुसऱ्या सुताने हिरव्या एका ते वरच्या शेंड्याला बांधायचं आणि खालनं कैचीने कट करायचं, काय त्याचे जे हे धागे तयार झाले बरोबर.
हा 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 हा, ओके, हा येस, हा धागे, हा हा
आणि ती केस विंचरायची फणी असते ना बारीक बारीक याच्यावली, तिने ते असं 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 करायचं, खरडवायचं, मग त्याचं एक sheval तयार झाला, आर्टिफिशियल sheval.
हा, ओके, हा ओके, आर्टिफिशियल sheval त्याला पकडतात. अरे वा. <laughs> काही वेळा म्हणतात ना याचा वास आला तरी ते घेत नाही, शिळा sheval असं काही नाही ना.
असं काय नसतं. अरे मासा अडाणी असतो, त्याला अडाणी बनवायचा असतो.
<laughs> अडाणी बनवायचं असतं. ओके, हा हा हा,
आता आम्ही जे फिशिंग रॉडला जे यूज करतो ना, फिशिंग रॉडला आर्टिफिशियल लूर, त्यांना कुठे काय असतं, ते थोडी जिवंत असतात, मग त्याला मिळतातच ना तांबूल शेंडे मोठे.
ओके, हा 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 हा. बघा शिकण्यासारखं बरंच काही आहे सागरकडे.
उगाच लोकांना काही सांगत राहतात शेवाळ शिळा आहे, कुठलाही शेवाळा लावा मासा पकडणार.
ऍक्च्युली हा असं
मग काही लोक आहेत ना जे अनुभव घेतात.
सगळ्यात महत्वाचं काय माहिती आहे, जो फिशिंग करणारा माणूस आहे ना त्याचं लक चांगलं पाहिजे.
हा हा, येस, सबसे बडी बात, सगळ्यात मोठी गोष्ट सागरने सांगितली.
तो लक पिक्चर आहे तो याचा, कोणाचा तो, संजय दत्तचा.
येस, संजय दत्तचा.
लक लक महत्वाचं आहे सगळ्या गोष्टी.
हा हा,
लक नाही तर काय नाही.
काही नाही,
कारण 10 जण गरवणारे असतात, त्याच्यातल्या दोघांनाच मासे मिळतात, बाकी 8 जण तोंडावर बघत बसतात.
दोघांना मासे मिळतात. येस, लकचा.
लकचा विषय आहे.
चला आजचं बघूया व्हिडिओचं लक काय असेल ते, व्हिडिओ चालतोय की नाही. <laughs> आम्ही त्या व्हिडिओकडे बघत असतो, बाबा चालतात की नाही, आपले बेसिक व्ह्यू येतात की नाही. व्हायरल नको आहेत आम्हाला, व्हायरल नाही झाले तर आमचे रेग्युलर व्ह्युअर्स आहेत ना त्यांनी बघितले तरी समाधान वाटतं, कमेंट केला समाधान वाटतं. चला आजचा व्हिडिओ इथे संपवतो. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जर अजूनही सबस्क्राईब केला नसाल तर अवश्य सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.